शिवसेना वसाहतमध्ये संत सद्गुरू विदेही वसंत बाबा यांचा सत्संगाचा कार्यक्रम संपन्न. हजारो भाविकांनी घेतले श्री संत सद्गुरू विदेही वसंत बाबा यांचे दर्शन. अकोला शहरातील शिवसेना वसाहतमध्ये श्री संत सद्गुरू विदेही मोतीराम बाबा तसेच श्री संत सद्गुरू विदेही वसंत बाबा यांच्या वाणीतून सत्संगाचा आणि भक्त सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री संत सद्गुरू विदेही वसंत बाबा हे भाविकांना संतबोध हाची देवाचा शोध या विषयावर बाबाजीने भक्तीविषयी मार्गदर्शन केले. या सत्संग ऐकण्याकरिता भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तसेच सर्व भक्तांना भेट दिली आणि हा आनंदाचा सोहळा शिवसेना वसाहतमध्ये पार पडला. यावेळी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा सत्संग कार्यक्रम पार पाडण्याकरिता गजानन हुसे, ज्ञानेश्वरराव सोनटक्के, जयकुमार गुंडेवार, गणेशराव शेरकर, महेंद्र वाघमारे, संतोष देशमुख, संजय नेलकर हजारो भाविक उपस्थित होते. तसेच मोतीराम बाबा आश्रम, सावरबंद, तालुका साकोली, जिल्हा भंडारा येथे 22 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2024 या कार्यकाळात संत संमेलन व गोपाल काल्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविकांनी या संत संमेलनाचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी मोतीराम बाबा समितीतर्फे करण्यात आले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.